29 minus 9 plus 20 plus 9 minus 49 plus 50 plus 25 plus 4. Answer. 79 minus 29 plus 42 plus 2 plus 5 minus answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. 5 ते 14 वर्षांच्या मुलांकरता खास संधी. 11 अधिक 11, 22 अधिक 22 अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही 34 फॉर्म्युलांसह. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877.
पाण्यासाठी सावळजच्या शेतकऱ्यांचा रास्ता रोको, बिरणवाडी फाट्यावर आंदोलन, आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट. आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर रोहित पाटलांची पोलीस ठाण्याकडे धाव. सावळजच्या ग्रामस्थांकडून सावळज कडकडीत बंद ठेवून घटनेचा निषेध. पाण्यासाठी सावळजच्या शेतकऱ्यांचा रास्ता रोको, बिरणवाडी फाट्यावर आंदोलन, आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट. आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर रोहित पाटलांची पोलीस ठाण्याकडे धाव. सावळजच्या ग्रामस्थांकडून सावळज कडकडीत बंद ठेवून घटनेचा निषेध. पुंदी योजनेचे सिद्धेवाडी तलावात सोडलेले पाणी अचानक बंद केल्यामुळे संतप्त झालेल्या सावळजच्या तालुका तासगाव येथील शेतकऱ्यांनी बिरणवाडी फाटा येथे राज्यमार्गावर 2 तास रास्ता रोको आंदोलन केले. या चक्काजाममुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. जोपर्यंत संबंधित योजनेचे अधिकारी रास्ता रोकोच्या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत या ठिकाणावरून उठणार नाही असा आक्रमक पवित्रा यावेळी शेतकऱ्यांनी घेतला होता. त्यामुळे आंदोलन चिघळले. पोलिसांची व शेतकऱ्यांची यात बाचाबाची झाली. नंतर पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलीस ठाण्यात नेल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. पुंदी योजनेचे पाणी सावळजला सोडण्यात आले होते, मात्र अवघ्या काही तासात ते पाणी बंद करण्यात आले. त्यामुळे सावळज भागातील शेतकरी संतप्त झाले होते. पाण्याच्या बाबतीत राजकारण केले जात आहे, अधिकारी नेत्यांच्या सांगण्यावरून पाणी बंद करत आहेत, पाण्याच्या बाबतीत केले जाणारे राजकारण खपवून घेणार नाही असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. बंद केलेले पाणी तातडीने सुरू करावे या मागणीसाठी सावळजच्या शेतकऱ्यांनी बिरणवाडी फाट्याजवळ सुमारे 2 तास रास्ता रोको केला. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलीस फाटा आंदोलनाच्या ठिकाणी दाखल झाला होता. त्यांनी आंदोलन करताना रास्ता रोको थांबवण्याची विनंती केली, मात्र अधिकारी येत नाहीत तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही असा इशारा शेतकऱ्यांनी दिला. त्यामुळे आंदोलन चिघळले. पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेले. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली.
आंदोलनात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलन करताना पोलीस ठाण्यात नेल्याची माहिती मिळताच राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पाटील यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले आणि पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांची भेट घेऊन बराच वेळ चर्चा केली. शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करणार असाल तर माझ्यावरही गुन्हा दाखल करा, शेतकऱ्यांना सोडेपर्यंत मी पोलीस ठाण्यात ठाण मांडणार असल्याचा इशारा यावेळी रोहित पाटील यांनी दिला. त्यामुळे पोलीस ठाण्यात देखील बराच वेळ ताणतणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. पाण्यासाठी सावळजच्या शेतकऱ्यांनी रास्ता रोको केल्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळताच सावळजच्या ग्रामस्थांनी सावळज कडकडीत बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केला. दरम्यान विनापरवाना रास्ता रोको आंदोलन केल्याप्रकरणी तासगाव पोलिसांनी 10 जणांवर गुन्हा दाखल केला असल्याचे समजते आहे. विशेष प्रतिनिधीसह संपादिका Yogita Mane, SK news Marathi news network.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. PDS मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. 1000 पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877.
3 plus 5 plus 2 plus 2 minus 4 plus 10 minus 5 plus 20 plus 50 plus 5 plus 2 minus 47 plus 10. Answer.